नमस्कार बालमित्रांनो, माझे पूर्ण नाव श्रावणी अरविंद बुलबुले. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वायगाव, तालुका ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर. मी तुम्हाला एका पुस्तकाची ओळख करून देणार आहे. त्या पुस्तकाचे नाव आहे बहिरे बेडूक. बहिरे बेडूक या पुस्तकाचे लेखिका मेधा इनामदार आहेत. ह्या पुस्तकामध्ये एकूण चार कथा आहेत. बहिरे बेडूक, पोपटाचा सल्ला, आईची गोष्ट, अतिलोभाचे फळ. याच्यामधून मला बहिरे बेडूक ही कथा खूप आवडली. याच्यामध्ये एक राजा असतो. याच्यामध्ये एक राजा असतो. राजाचे सैन्य असतात आणि राजा आणि त्याचे सैन्य तळ्यामध्ये राहत होते. एकेकाळी तेथे दुष्काळ पडला आणि तळ्यामधलं पाणी जिरलं आणि त्यांना विचार पडला, आपण राहायचं कुठं, जायचं कुठं? आणि दोघा सैन्यांना त्यांनी पाठवलं का तिकडे पाणी आहे का बघून ये म्हणून. दोन सैन्य गेले आणि बघून आले. तिथे एक टपकं मिळालं. त्यांनी आले, धावत धावत आले आणि राजाला सांगितले, "महाराज, तिकडे एक डबकं आहे, आपण त्याच्यामध्ये राहू शकतो सगळेजण." आणि सगळेजण जायला निघाले. जाता जाता तीन बेडूक एका खड्ड्यामध्ये पडले आणि एक बेडूक चढायची कोशिश करत होता आणि तो वरती चढला आणि त्याने विजय प्राप्त केले. या बहिरे बेडूक या पुस्तकाचे मुखपृष्ठ खूप छान आहे. धन्यवाद.